हॅलो फ्रेंड्स, नमस्कार सर्वांना. तुमचे स्वागत आहे Kirti Foods Moment या चॅनलवर. आज आपण येथे मऊसूद, खुसखुशीत आणि चविष्ट असे ओल्या नारळाचे लाडू बनवणार आहोत. तुम्ही बघतच असाल, रेसिपी बघताय ना, बघत राहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम येथे मी एक ओला नारळ घेतलेला आहे. तुम्ही येथे बघू शकता, असा मी ओला नारळ घेऊन या नारळामधील खोबरे काढून घेतलेले आहे आणि या खोबऱ्यांचे आपण येथे तुकडे केलेले आहे. तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे ओला नारळ काढून घेतल्यानंतर, यातील खोबरे काढून घेतल्यानंतर आपण या खोबऱ्याचे चाकूच्या मदतीने काप करून घेणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, मी असे ओल्या नारळाचे काप करून घेतलेले आहेत. असे खोबऱ्याचे काप करून घ्यायचे आहेत. हे काप करून झाल्यानंतर आपण हे काप मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेणार आहोत. येथे मी खोबरे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहे आणि आता मी त्याला वाटून घेत आहे. तुम्ही येथे बघू शकता, अशा प्रकारे या खोबऱ्याचे वाटण करून घ्यायचे आहे. असे हे खोबऱ्याचे येथे वाटण करून झालेले आहे. आता आपण या नारळाचे लाडू बनवणार आहोत. तुम्ही येथे बघू शकता, अशा प्रकारे या खोबऱ्याचा चुरा झाला पाहिजे, म्हणजेच त्याचे वाटण अशा प्रकारे झाले पाहिजे. तुम्ही येथे बघू शकता, अशा प्रकारे ओल्या नारळाचा किस तयार झालेला आहे, म्हणजेच हे ओले नारळ वाटून तयार झालेले आहे. आता मी येथे अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. मी येथे गुळाच्या लहान लहान ढेपा अशा घेतलेला आहे. तुम्ही येथे बघू शकता, गुळांचे तुकडे आहेत ते मी घेतलेले आहे. अर्धी वाटी असे गूळ घेतलेले आहे. तसेच त्याबरोबर आपण येथे ड्रायफ्रूट्स घेणार आहोत. तुम्ही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता आणि येथे मी अर्धा चमचा वेलची पावडरसुद्धा घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही वाटूनसुद्धा घालू शकता किंवा त्याचे अशा प्रकारे तुकडे करूनसुद्धा ड्रायफ्रूट्स यामध्ये घालू शकता. मी येथे ड्रायफ्रूट्सचे तुकडे केलेले आहेत आणि हे तुकडे या लाडूमध्ये घालणार आहे. येथे हे जिन्नस आपल्याला लाडू बनवण्यासाठी लागणार आहे. येथे मी 1 चमचा तूपसुद्धा घेतलेले आहे. आपल्याला येथे 1 चमचा तूपसुद्धा लागणार आहे. चला तर मग आपण लाडू करायला घेऊयात. सर्वप्रथम येथे मी एक कढई घेतलेली आहे. मध्यम आचेवर ही कढई ठेवून आपण यामध्ये 1 चमचा तूप घालणार आहोत. येथे तुम्ही बघू शकता, मी येथे 1 चमचा तूप घातलेले आहे आणि त्याला चांगले ते तूप चांगले वितळल्यावर आपण यामध्ये खोबरे घालणार आहोत, जेणेकरून आपण खोबऱ्याचे वाटण केलेले आहे. तुम्ही येथे बघू शकता, येथे ओल्या नारळाच्या खोबऱ्याचं आपण वाटण घातलेले आहे आणि या नारळाला आपण चांगल्या प्रकारे परतून घ्यायचे आहे.
तुम्ही येथे खोबरे खिसून सुद्धा घालू शकता, पण मी येथे या खोबऱ्याचे वाटण करूनच घेतलेले आहे. येथे खोबरे चांगले परतून झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण ह्या चांगले परतून झालेल्या खोबऱ्यामध्ये गूळ घालणार आहोत. येथे मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. तुम्ही किसून सुद्धा गूळ घालू शकता आणि त्याचबरोबर येथे मी ड्रायफ्रूटसुद्धा घातलेले आहे. आणि आता या सर्व मिश्रणाला चांगले एकत्र करून एकजीव करायचे आहे. येथे मी सर्व मिश्रण चांगले परतून घेत आहे. तुम्ही येथे बघू शकता, साधारण 4-5 मिनिटे कमी गॅस करून हे मिश्रण आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहे. यामध्ये गूळ चांगला वितळला पाहिजे, तोवर आपण या मिश्रणाला सतत परतून घ्यायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता, येथे गूळ वितळल्यामुळे मिश्रणाचा रंगसुद्धा बदलला आहे. असं हे गूळ वितळल्यानंतर मिश्रण तयार झालेले आहे. अशा प्रकारे लाडू बनवण्यासाठी आपण हे मिश्रण तयार केलेले आहे. या मिश्रणामध्ये आपण वेलची पावडरसुद्धा घातलेली आहे आणि त्याला चांगले एकत्र करून एकजीव केलेले आहे. येथे मिश्रण परतवताना खोबऱ्याचा असा सुगंध येत आहे, छान असा सुगंध येत आहे. त्याचबरोबर आता मी येथे अर्धा चमचा मीठ घालणार आहे आणि अर्धा चमचा वेलची पावडरसुद्धा घालणार आहे. तुम्ही येथे बघू शकता, मी मीठ आणि वेलची पावडर घातलेली आहे. आता हे सतत एकत्र करून आपल्याला परतून घ्यायचे आहे. पुन्हा एकदा आपल्याला हे सर्व जिन्नस एकत्र करून एकजीव करायचे आहे. मी येथे या मिश्रणाला सतत परतवत आहे आणि हे परतवत असताना आपल्याला कमी गॅस करूनच परतवायचे आहे. आता मिश्रण येथे आपले तयार झालेले आहे आणि मी या मिश्रणाला एका प्लेटमध्ये काढून सुद्धा घेतलेले आहे, तुम्ही बघू शकता. आता हे मिश्रण थोडेफार थंड होऊ द्यायचे आहे आणि याचे हाताच्या मदतीने आपण लाडू तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही येथे बघू शकता, हाताच्या मदतीने मी येथे लाडू वळवत आहे. अशा प्रकारे लाडू वळवून घ्यायचे आहे. मिश्रण थोडेफार गरम असतानाच लाडू वळवायचे आहे, त्यामुळे लाडू आपले चांगले तयार होतात. गोल अशा आकाराचे येथे मी लाडू तयार केलेले आहे, तुम्ही बघू शकता. अशाच प्रकारे सर्व लाडू आपण येथे तयार करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता, येथे ओल्या नारळाचे लाडू तयार झालेले आहेत. अशाच प्रकारे आपण सर्व लाडू वळवून घ्यायचे आहे. अशा प्रकारे हाताच्या मदतीने सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. येथे या मिश्रणाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, येथे हलक्या हातानेच अशा प्रकारे लाडू तयार झालेला आहे.
येथे सर्व मिश्रणाचे लाडू तयार झालेले आहेत. असे हे ओल्या नारळाचे मऊ, चविष्ट आणि खुसखुशीत पौष्टिक असे लाडू आपले तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता येथे आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. हे लाडू चवीला फार छान लागतात, त्याचबरोबर हे स्वादिष्ट आणि पौष्टिकसुद्धा असतात. येथे आपले सर्व लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बघू शकता लाडू फार सुंदर झालेले आहेत आणि दिसायलाही फार सुंदर दिसत आहे. चवीलाही फार छान झालेले आहेत. चला तर मग अशी ही ओल्या नारळाच्या लाडूची रेसिपी तुम्ही बनवा, खा आणि मस्त रहा. असा हा पौष्टिक आणि स्वादिष्ट ओल्या नारळाचा लाडू तुम्हाला कसा वाटला? तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you all and bye bye. पुन्हा भेटूयात अशाच नवीन नवीन रेसिपी घेऊन.